चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता एकतीस ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार या ठिकाणी तीन हजार पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार तीन हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या सुद्धा मनातला आहे. आणि आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की एकतीस ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार या ठिकाणी तीन हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होईल की येणारा व्हिडिओ सातत्यानं तुम्हास मिळत राहील, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहनसुद्धा मिळत राहील. याच्यामुळं आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की जी अपडेट सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. प्रश्न कोणता, तर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. चला तर मग याच्यासाठी आपण सध्याची कांदा दर पातळी, मागणी पुरवठ्याची स्थिती, आयात निर्यातीचं समीकरण, शिल्लक साठा हे सगळं तपासून घेऊयात आणि कोणकोणत्या अनुकूल घडामोडी आहेत की ज्या एकतीस ऑगस्टपर्यंत घडू शकतात व या सर्वांमुळे अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत कांदा तीन हजार होणार अथवा नाही समजून सुद्धा घेऊया.
सध्या जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. मागणी आणि पुरवठा ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा गॅप नाही, संतुलन आहे. ह्याच्यामुळे सध्या कांद्याचा भाव दबावात आहे. पण ऑगस्ट महिन्यामध्ये काय काय घडणार, तर ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के बांगलादेशची कांदा आयात सुरू होणार. ऑगस्टमध्ये शंभर टक्के मोदी सरकारची कांदा खरेदी वाढणार. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला मागणी व पुरवठ्यात गॅप दिसणार, कारण शिल्लक साठा कमी होत चाललाय. या सर्व कारकांचा विचार केला तर ऑगस्ट महिना कांदा बाजारभाव वाढीसाठी अत्यंत अनुकूल आहे. पण ह्या अनुकूल परिस्थितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात ऑगस्ट महिन्यात तेजीसुद्धा येणार, पण कांद्याच्या बाजारभावात तेजी ही किती येणार याबद्दल साशंकता आहे. सुरुवातीच्या स्टेजला कांदा बाजारभाव पंचवीसशे रुपयापर्यंत येऊ शकतात, पण तीन हजार होण्यासाठी अति अनुकूल परिस्थिती आवश्यक आहे असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव हे आपला पंचवीसशे पर्यंत तर एकतीस ऑगस्टपर्यंत येताना दिसतील, पण तीन हजारासाठी थोडं आणखीन काय अनुकूल घडामोडी घडणं भाग आहे, त्यासाठी थांबावं लागेल. पण सप्टेंबर महिन्यात मात्र कांदा तीन हजार जाणार याबद्दल कसल्याही प्रकारची साशंकता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं नियोजन नक्की कशा पद्धतीनं करावं, तर लक्षात घ्या मित्रांनो, विक्रीची घाई नको, कारण सोनं पितळच्या भावात विकायचं नाही. म्हणून कांदा पंचवीसशे पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपणास करायचे आहे टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला आपणास म्हणून करा लाईक, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.